नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज 3 फेब्रुवारी या रोजी असं दाखवतात की सरोज म्हणते अद्वैतला, तू आता या नैनाची पण बाजू घेणार आहेस का? तर अद्वैत म्हणतो, I am sorry आई, मी कुणाची बाजू नाही घेत आहे, जे योग्य वाटतंय तेच बोलतोय. मला मान्य आहे नैनाची या प्रकरणात 100% चूक आहे आणि तिच्या चुकीला माफी नाही आहे. तशीच राहुलची पण चूक आहे, तो घरचा आहे म्हणून त्याला काही बोलायचं नाही का? त्याला माफ करायचं का? त्याची चूकसुद्धा माफ करण्यासारखी नाहीच. सॉरी आई, मी फक्त आबांनी मला शिकवलेल्या नियमांचं पालन करतोय. शेवटी अपराधी हा अपराधीच असतो. हा घरचा म्हणून त्याला सोडून द्यायचं आणि ती बाहेरची म्हणून तिला शिक्षा द्यायची, असं आबा अजून कुणाबरोबरही वागलेले नाहीत. तर सरोज म्हणते, तुला खऱ्यांची बाजू उचलून धरायची म्हणून आबांचं नाव मध्ये टाकू नको. तर आबा म्हणतात, अद्वैत म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. मला माहीत आहे हे सगळं कुणालाही पटणार नाही. खरं सांगू तर या पोरीमुळे मला पण खूप त्रास झाला आहे. या पोरीला आपण घराबाहेर काढलं तर आपल्या कुटुंबाकडे बोटं दाखवली जातील. आत्तापर्यंत आपण कुटुंब न्यायासाठी ओळखलं जायचं, त्यामुळे समोरची व्यक्ती कशीही वागली आपण आपला धर्म सोडायचा नाही. त्यातून ही पोरगी चांदेकराची बदनामी करायला पण मागे पुढे बघणार नाही. चांदेकरांनी पैसा, अडका, मान सगळं कमवलेलं आहे, पण या एका गोष्टीमुळे मी हे सगळं मातीत मिसळू देणार नाही. तेव्हा नैना, तुला जर या घरात राहायचं असेल तर माझी एक अट तुला मान्य करावी लागेल. तर नैना म्हणते, हां बोला ना आबा. तर आबा म्हणतात, तू या घरात राहणार असशील तर या घरातल्या कोणत्याही व्यक्तीच्या भावनांना दुखावलं गेलं जाणार नाही याची तुला काळजी घ्यावी लागेल, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तर नैना म्हणते, हो चालेल. तर हे ऐकून तिची आई मात्र रागवते, बघ किती मोठ्या मनाची माणसं आहेत ही, यांनी सगळी चूक तुझी पदरात घालून यांनी तुला माफ केलं आहे, किती चांगली माणसं आहेत. आणि यानंतर जर तू चुकलीस तर तुझी गाठ माझ्याशी आहे, तुला मी मारून टाकेल. बघ किती चांगलं घराणं आहे, एवढे सगळे माणसं चांगलं असताना तू त्यांना फसवलंस, असं बोलून नैनाची आई तिच्यावर रागवते. आता राहुल म्हणतो, जरी तुला आता आमच्या घरात राहायला भेटलं असेल तरीसुद्धा मला तुला माझ्या रूममध्ये एंट्री नाही आहे. इतका विश्वासघात झाल्यानंतर माझा आणि तुझा संबंध नाही आहे. तर नैना मनातल्या मनात म्हणते, असं नाही तर तसं, इकडे या घरात कुठलंही नातं खपून जातं आणि आज या सगळ्यामुळे घरात तरी राहिले, बस मला फक्त तेवढंच हवं, असं मनातल्या मनात पुटपुटते. तिच्यात काही सुधारणा तर दिसत नाही.
या अद्वैतच्या तर ना, असं राहुल म्हणतो आणि म्हणतो, नाही मला ही नैना छोटं प्याला आहे, तिला कधीही उडवता येईल, पण अद्वैत नाही. अद्वैतचा वेळीच बंदोबस्त करायला हवा, नाहीतर अद्वैत कधीही पलटवार करू शकतो. बघितलंस ना, बाहेर एवढं आदर्शवादी लेक्चर दिलं, याचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा. रोहिणी म्हणते, यानंतर मजबूत प्लॅन करून पहिली तर कला अद्वैतची जोडी फोडली पाहिजे. पाहिलं ना अद्वैत किती कलाच्या मागे मागे करतो, आपल्याला कलाला आपल्या पुढे जाऊ नाही दिलं पाहिजे आणि आता प्लॅन स्ट्रॉंगच असला पाहिजे. आता कला विचार करत असते, किती आणि काय काय घडलं ना या घरात. ताई आणि राहुलचा राग येतोय मला, पण त्याचबरोबर मला माझ्या नवऱ्याचा अभिमानही वाटतोय. चांदेकर खरंच खूप मोठ्या मनाचा आहे. माझ्या आईवडिलांच्या पाठीशी उभा राहिला, माझ्या प्रत्येक संकटात तो माझ्या पाठीशी उभा राहिला. यापेक्षा काय अपेक्षा असते एका नवऱ्याकडून. तेवढ्यात अद्वैत येतो आणि तिला म्हणतो, अशी काय बघतेस माझ्याकडे? तर ती म्हणते, खरंच तू खूप चांगला आहेस चांदेकर. तू नैनाताई आणि राहुलमध्ये भेदभाव नाही केलास. आपण एक टीम असल्यासारखं वाटतं मला. तू प्रत्येक गोष्टीत माझ्या साथ दिलीस, मी पण तुझ्या गोष्टींमध्ये दिली, पण आपण एक टीम असल्यासारखं वाटतं. तर तो म्हणतो, नाही आपण एक टीम असूच शकत नाही. कसं आहे ना, मला प्रत्येक गोष्ट परफेक्शनने लागते आणि तुझं तसं नाही आहे, त्यामुळे आपलं काही जुळत नाही बघ. आणि हे नवरा बायको नवरा बायको सारखं म्हणत जाऊ नकोस आणि मला इरिटेट करत जाऊ नकोस, कळालं ना? मी कसं व्यवस्थित सगळी कामं करतो, तुझ्यासारखं नाही आहे माझं. मग ती त्याला सांगते की आपण दोघांनी कसं ना एकत्र येऊन सगळ्या गोष्टी केल्या. तू आमचं जेव्हा दुकान जळालं तेव्हा तू आमच्यासोबत होतास, किंवा मी तुझ्यासोबत होती जेव्हा तुझ्यावर मुलीने आरोप केला होता. अशा आपण कितीतरी गोष्टी मिळून केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण एक टीमच आहोत. तर तो म्हणतो, नाही हे शक्यच नाही. असं बोलून ना त्यांची थोडीशी मस्करी सुरू होते आणि ते एकमेकांना उशी वगैरे मारून थोडंफार भांडत राहतात. आणि त्यानंतर ती पडायला जाते, तो तिचा हात पकडतो आणि ते एकमेकांच्या थोडंसं म्हणजे प्रेमामध्ये पडतात. तर तो सीन हळूहळू हळू आता त्यांचा प्रेमाकडेच वळणार आहे आणि बघूया मग पुढे जाऊन त्यांचं नातं किती स्ट्रॉंग होतं, ते एकमेकांच्या प्रेमात किती पडतात, हे सगळं आपल्याला दाखवणार आहेत. आणि आता यानंतर आपण जाऊया कलाच्या आईच्या घरी. कलाचे वडील आणि कलाची आई घरी पोचतात आणि तिथे असते काजल. काजल येते आणि काजल म्हणते, काजल त्यांना पाणी विचारते, पाणी देऊ का, पाणी देते. आणि काजल त्यांचं बोलणं ऐकत असते की नैनी कशी वागली ना, नैनाने असं वागायलाच नव्हतं पाहिजे होतं, चांदेकर किती मोठ्या मनाचा आहे, त्याने तिची बाजू घेऊन तरीसुद्धा बोलले, किंवा ते लोकं किती चांगले आहेत, नैनीने सगळी वाट लावली, आपल्या कलाच्या संसारामध्ये पण कधीही ती अशीच करायची आधीसुद्धा, की तिच्यावर काय आलं की ती कलावर ढकलून मोकळं व्हायची असं. आणि हे सगळं ऐकत असते काजल आणि विचारते, काय झालं चांदेकरांच्या घरामध्ये, आता सगळं ठीक आहे ना? तेवढ्यात तिच्या आई तिच्यावर ओरडते, संगीता तिच्यावर ओरडते की काय असतं का तुझं चांदेकर चांदेकर चांदेकर, तुला सांगून ठेवते बघ, त्यांचं घरात नाव काढायचं नाही आणि तुझ्या तोंडून तर नाहीच नाही आणि याच्यातून बाहेर निघ, असं ती नॉर्मली विचारायला जाते तर ही तिच्यावर भडकते. आणि नंतर मग संगीताचा नवरा समजवतो तिला की अगं तिने काळजीपोटी विचारलं, असं काही नाही आहे. आणि तीसुद्धा हेच सांगते. आता इकडे कला आणि अद्वैतमध्ये भांडणं तर संपली किंवा रोमॅन्स संपलेला आहे आणि आता ते विचार करतात की ही साडीच मधून काढून टाकूया का आपण, तर ठीक आहे असं विचार करतात. आणि मग ती म्हणते माझ्या मनात असं आलं, आणि तो म्हणतो तुझ्या अगोदर माझ्या मनात असं आलं की ही साडी काढून टाकूया, कशाला हवी आहे. तर ती म्हणते बघितलं ना, आपण एकसारखे विचार करतोच ना, म्हणून आपली एक टीम आहे. तर तो म्हणतो नाही नाही नाही, तू कधी विचार केलास? तर ती बोलते मी 5 मिनिटापूर्वी. मग तो म्हणतो मी 6 मिनिटापूर्वी केला. म्हटल्यावरती विचार एकसारखे नाही आले, अगोदरच माझ्या मनामध्ये आलं, म्हणजे मी परफेक्शनने मी अगोदर विचार केला. मग ती बोलते तू अगोदर विचार केलास ना, मग तू साडी काढ आणि साडीची नीट घडी घाल आणि तूच ठेव. तर तो बोलतो नाही मी नाही करणार. मग ती म्हणते मग तू कापूस गोळा कर. मग तो बोलतो नाही नाही मी नाही करणार. मग ती बोलते मग राहू दे तसंच, मी पण नाही करणार. मग तो बोलतो, ती बोलते सिद्ध झाला ना तुलाच तर मला काही प्रॉब्लेम नाही घरामध्ये कचरा वगैरे असेल तर, पण तुला सगळं परफेक्शननेच लागतं ना. मग तो बोलतो हो हो. मग त्यानंतर ते दोघं सगळं आवरायला घेतात आणि साडीची घडी तिच्या मदतीने घालतो आणि ती सगळा कापूस वगैरे गोळा करते. आणि यानंतर ती त्याच्याकडे खूप कौतुकास्पद बघतच राहते. आणि बघू आता पुढच्या एपिसोडमध्ये काय होतं. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर लाईक करा आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका एपिसोडसोबत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. Bye bye.